अशी कुठली रेसिपी आहे का जे बनवायला एकदम सोपे आणि खायला तेवढंच क्रिस्पी आणि कुरकुरीत असायला पाहिजे? तर ही रेसिपी मग तुमच्यासाठीच आहे. तर चला पटपट ही रेसिपी बघून घेऊया. पालक पकोडे बनवायसाठी मी ज्यात सगळ्यात इथं तर पालकला एकदम मस्त असं धुवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ह्यांना बारीक असं कापून घ्यायचं आणि साईडमध्ये एक परातीत मी ठेवलेलं आहे. आता मी ह्याच्यात एक 3-4 असं मी मोठ्या हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहे, एकदम बारीक बारीक असं. आता मी ह्याच्यात 1 कप बेसन घातलेले आहे, अर्धा कप ह्याच्यात मी तांदळाचं पीठ घातले, एक बारीक चमचा मी ह्याच्यात हळद घातली आहे आणि डायजेशनसाठी मी ह्याच्यात थोडीशी अजवाईन घातलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं बेकिंग सोडा घातलेला आहे. तर हिला एकदम सुखे पहिलं हाताने मिक्स करून घ्या आणि जेवढं पाणी लागेल तेवढं मी पाणी ह्याच्यात वापरून हिला चांगलं असं मिक्स करून घेणार आहे. तर जेवढा तुम्ही बेसनचा पीठ वापरलेला आहे, जेवढा तुम्ही ह्याच्यात तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, तर त्या अकॉर्डिंग तुम्ही ह्याच्यात पाणी घालू शकता. आणि तुम्हाला जर अजून काही घालायचं असेल, कांदा वगैरे घालायचा असेल तर तुम्ही ह्याच्यात घालू शकतो. तर मी एकदम असं ट्राय करते की एकदम सोपे आणि सिम्पल रेसिपी तुम्हाला दाखवायची मी प्रयत्न करते आहे. जर ते रेसिपी एकदम पटकन असं बनवून रेडी होईल आणि कोणीतरी गेस्ट आले, तुम्हाला एकदम लवकर असं बनवून द्यायचं आहे त्यांना खायला काहीतरी एकदम क्रिस्पी असं, तर तुम्ही हे पकोडे बनवून त्यांना देऊ शकता. खूप असं टेस्टी आहे, खूप मस्त, खायला पण खूप छान आहे. मला तर असं हे खूप आवडतं, तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. असंच मी आता ह्यांना तेलातमध्ये फ्राय करून घेतलेलं आहे आणि मिनटातच आपले हे पालकचे पकोडे बनवून रेडी आहे. नक्की कळवा की तुम्हाला ही रेसिपी कसा वाटलं आणि पकोड्याची रेसिपी कशी वाटली. एक नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटवरती नक्की सांगा की कसं वाटलं तुम्हाला ही रेसिपी. भेटूया एका असंच एक नवीन रेसिपीसोबत, असा सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching, take care and bye.